तरुणांविषयी बेताल वक्तव्य करणाऱ्या चित्रलेखा पाटील यांचं चित्र.
शेतकरी कामगार पक्ष महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा चित्रलेखा पाटील यांचा आज shivsena shinde गटाच्या कार्यकर्त्यांनी पेझारी इथं जाहीर निषेध करण्यात आला. या आंदोलनाचं नेतृत्व जिल्हाप्रमुख Raja keni यांनी केलं. पेझारी येथील महिला मेळाव्यात बोलताना चित्रलेखा पाटील यांनी या भागातील तरुणांना एड्सची लागण झाली असल्याचा दावा केला होता. हा तरुणाईचा अपमान असून त्यामुळे त्यांच्यात भीतीचं वातावरण आहे. चित्रलेखा पाटील यांनी तरुणाईची माफी मागावी, अन्यथा त्यांना गावबंदी करण्यात यावी असा निर्धार यावेळी करण्यात आला. गावांच्या वेशीवर गावबंदीचे फलक लावण्यात येतील असं जिल्हाप्रमुख Raja keni यांनी जाहीर केलं. यावेळी शिवसैनिक मोठ्या संख्येने हजर होते.
काल शेतकरी कामगार पक्षाच्या महिला आघाडीच्या प्रमुख चित्रलेखा पाटील यांचा पेझारी येथे महिला मेळाव्यामध्ये जे त्यांनी वक्तव्य केले की पेझारी नाक्यावर ड्रग्जचे धंदे चालू आहेत, दारू विकली जातो, त्यामुळे या परिसरातील पेझारी, बांधण, मेढेखार येथील 7 तरुणांना एड्सची लागण झाली आहे आणि ते पॉझिटिव्ह आहेत असं त्यांनी जे वक्तव्य केले, मुळात तसं जर असेल तर चित्रलेखा पाटील यांनी जे 7 लोक आहेत त्यांची नावं डिक्लेअर करायला पाहिजेत आणि जे जाहीररित्या वक्तव्य केलेत त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आणि आम्ही ते कालचे वक्तव्य ऐकल्यानंतर या कुर्डू जिल्हा परिषदेमध्ये या विभागामध्ये तरुणामध्ये एक संताप निर्माण झालं आणि सर्व गावातील तरुणांनी एक ग्रुपवर की चित्रलेखा पाटीलने हे वक्तव्य केले ते मागे घ्यायला पाहिजे, त्यासाठी आपण पेझारी नाक्यावर चित्रलेखा पाटील यांचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे जमलोय आणि ते त्यांनी निषेध केलंय. ते निषेध केल्यानंतर मेढेखार, बांधण आणि पेझारी आणि ह्या परिसरातील अनेक गावामध्ये असं त्यांनी वक्तव्य केले. आज मुळातच हे वक्तव्य केल्यानंतर या विभागामध्ये लग्नाची परिस्थिती जेव्हा मुलांची निर्माण होतो किंवा होईल त्यावेळेला तालुक्याच्या बाहेरचे किंवा अनेक विभागातील मुली देताना सुद्धा या युवकांना आमच्या मुली देताना सुद्धा 10 वेळा विचार केला जाईल. कारण संभ्रम लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय की नक्की एड्स बाधित मुलं कोण आहेत, त्यामुळं त्या गावामध्ये मुलगी देताना विचार करतील. या परिसरामध्ये कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मुलगी देताना 10 वेळा विचार करतील. त्यामुळे मुलांचे लग्नाचे वय सुद्धा निघून जाईल. याची पूर्व सर्वस्व जबाबदारी ही चित्रलेखा पाटीलची असेल. आजचा निषेधाचा आम्ही ते आंदोलन केलेलं आहे, परंतु उद्यापासून जर त्याही त्यांच्या वक्तव्य मागे घेतले नाही आणि या युवकांची जर माफी मागितली नाही तर उद्यापासून कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वेशीवर चित्रलेखा पाटील यांना गावबंदीचे बोर्ड लागले जातील. आणि प्रत्येक ग्रामस्थांनी आणि गावकींनी ठरवलेलं आहे की जोपर्यंत चित्रलेखा पाटील माफी मागत नाहीत तोपर्यंत त्यांना ह्या जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रत्येक जवळजवळ 100 ते 125 गावं आहेत, त्या सर्व गावांना प्रवेश बंदी करण्यात येईल. आणि चित्रलेखा पाटील यांना वेशीवरच अडवून जोपर्यंत ती माफी मागत नाही तोपर्यंत गाव बंदीचा हा आंदोलन पुढेच चालू राहणार, जोपर्यंत ते माफी मागत नाही तोपर्यंत.